आताच आम्ही गणेश शाळेत पोचलो आता.
सावंतवाडी पुरी कोली तुम्ही ना?
आता काय वरती आता मस्त.
तुम्ही वरती चमकी लावलं नाही, खालती.
नमस्कार, जय शिवराय मंडळी. वर्षाचो सण आमचो दिवस सरले, शेवटी गणपती बाप्पाच्या आगमनाची वेळ इली. तर आता आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती आणूक जातलो सांगेलेवरनं. तर चला, तर आता आम्ही सांगेलेक चालले आहेत पप्पा आणि भावना दिदीच्या पप्पांच्या टेम्पोसून गणपती अडूक. सकाळपासून काका खडेकडे फिरतात. सकाळी खडे गेलाय?
कुणकेरी.
कुणकेरी.
कुणकेरी आणले, सांगेले आणले.
तर स्वारी चालली आता गणपती बाप्पा आणूक. चला मग. आताच आम्ही गणेश शाळेत पोचलो.
मानची काढ बाई, आमचं पण काढतो. काय काय ह्याच्यावर टाक काय हो ना. मोठं नाही रे, तो मोठं आमच्यापेक्षा.
मातीच्या मूर्तीत साकार झालेल्या गणपती बाप्पाक आपण देव मानतो, पण खरा तर मूर्तिकार जो असता तो देवापेक्षा सुद्धा कमी नसता. तर हे असत मूर्तिकार सांगेलचे. तर या काकांनी ह्या वर्षी आमचो गणपती केल्यानी. तर ह्या वर्षी सगळ्यात भारीतलो गणपती म्हणजे छावा गणपती. तर बघू शकता, ह्याच्यामध्ये यांच्या घरातले पण सगळे सहभागी असतात. मुंबईवरनं ती लोकं आवडीन येतात आणि मूर्तिकाम करतात. वर्षभर प्रत्येक कोकणातल्या प्रत्येक घरातील माणसांना गणेशोत्सवाची आतुरतेन वाट बघत असतात आणि तो दिवस शेवटी उजाडलो असा.
पाऊस बाकी काय ना, काय अडवू नाही.
पेपर घालून आधी मग घालून. हुंदीर घे मयूर. पिशव्यात घालून दे.
वरती बघा, वरती वरती बघा.
मूर्ती कलाकार आहे.
आमच्या मुलाने शोधून काढलं तुम्हाला वेरल्याची म्हणून. युट्यूबवर पाठवा.
हो काका, मुंबईवर ना, तुम्ही मुंबईवर नाही ना?
आणि सावंतवाडी शिनपुरी जे कोली आहे तुम्ही ना?
हा हा.
शोधून म्हणायला लागला हे बघ वेरल्याची म्हणून. कलमिशी पण आहे काय?
होय होय.
पसरात.
चला गणपती बघूया सगळेजण.
हो, तुम्ही पण या आमच्याकडे.
होय होय. तर टेम्पोमध्ये आता गणपती आम्ही भरलो, आता डायरेक्ट वेरल्याक. तर चला मग तुम्ही पण येरल्याक आमच्या बरोबर.
ह्यो ह्यांचो. ते हडे.
कडेसून कडेसून होता.
घरा थोडं करा फक्त आणि अगरबत्ती लाय. हा अंगावर लाय.
गणपती बाप्पा घरात इलेच. आता डेकोरेशन आणि आम्ही कायच करूक नाही, कारण की गणपती आमचं मोठं असल्यामुळे थोडंसं जड आहे, मातयेचो असा, त्याच्यामुळे ठेवूक वगैरे जमाचा नाही. उतला गणपती आसनावर बसल्यानंतरच डेकोरेशन करूचा. तर हडे वायच वायच काय काय लावून ठेवलं. तडे आईन अळू हाडल्या ना, आता अळू साफ करता. सगळं असंच ठेवलं ह्या. तर आई आता वाटे घालतले आपल्या घरातल्या सगळ्यांका दितले वायच वायच, कारण की ह्या वर्षी अळू नाही जास्त नाही का आई? तरी पण आई कसा वायच वाडी एक लागा नाही होणार, आई अळू साफ करता. मंडळीनो, ही असत कौंडाळा माटयेक लायली जातात आणि बाकीचं सामान आत्ताच काका घेऊन येला पायऱ्यासून. चला तुमका दाखवतय. कांगला गावले का नाही रे?
वरती असती.
वरती असत ना. तर ही असं शेरवाडा. गणपतीसाठी पुण्याकसून दिले अशी पुण्याकसून कोकणात दिलात गावात.
40 रुपये घेतलो.
तर जुन्या घरात मी आता इलय.
करते हा.
आणि ते आता येताना पाऊस खूप ना, ते नशीब प्लॅस्टिक होता म्हणून.
पाऊस लागलो ते तर सांचे आता.
कलर पुसलो का?
हो, पाणी आणि जाऊन.
सर मोठं बाबा आणि भाई गणपतीची सजावट करतात. मुंबईवरनं बाबांना सगळा सामान घेऊन इला. बाबाक आमच्या दरवर्षी आवड असता मकर करूची, गणपती सजवची.
आई पण मदत करतात.
तर आता आम्ही जुन्या घरात हार करू कुणा नेलेलो, मम्मीन आमच्या शेवती आणि घेऊन इल्या. हार सध्या महाग असत ना.
जास्त कलर काम देवचा. ते
गेल्या वर्षी तर छोटे छोटे होते, लावीपर्यंत किती टाइम गेला.
हे हा, बारीक बारीक ते.
स्टार लावलेलो गेल्या वर्षी. हे आता पहिलाच ते बाकीचे खडे बिडे पहिलेच आम्ही लावून घेतले.
आमका काय जेव घातलं नाही काय?
आता तर आमचं ह्या
गोव्याकसून आणलाय? बांद्याकसून?
मी सांगा यांका, भाई का सांगा. हा? हे संकेत काय?
तर हार रेडी झालेला आणि ह्यो शेवत्याचो करता आई, गोंड्याचो ना, ही शेवती. झेंडूचा हार बनवला. दाखय आई, वरती आता.
हात दे.
मस्त.
सगळी जण.
जडा. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी हयसरच एंड करतोय. तर उद्याच्या व्लॉगमध्ये आपण गणपती आमचा आसनावर बसतलो हा आणि बाकीची सगळी कोकणातली गणपतीची धार्मिक तुम्ही बघतलासच. तर चला मग उद्या भेटाया एका नवीन दिवसात. सध्या काय होता, गणेश चतुर्थीमुळे कसा कामा पण असतात घरातली आणि एडिटिंग परत व्हिडिओ शूट केल्यामुळे टाईम होता आणि गावाकडे नेटवर्क पण नसता, पाऊस लागता थोडं, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ जे आहेत माझे ते पाठीपुढे होऊन जरा पोचतात, पण जरा ॲडजस्ट करा. तर चला मग, बाय बाय, टेक केअर.